आपल्याकडे भारतात जो कुठे ते पहलगाम पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना अं, ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण अं, धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहायला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता जो अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉन वरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी काय जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. आता राज ठाकरे यांनी ज्याप्रमाणे pulwama घटनेच्या संदर्भात मोदी सरकारवर मोठा प्रहार केला होता, त्याचप्रमाणे त्यांनी आता पहलगाम नंतर आता हे जे काही Operation Sindoor वगैरे केलेलं आहे त्या संबंधी हल्ला केलेला आहे, टीका केलेली. आता पुलवामाच्या वेळेला जे प्रश्न त्यांनी उपस्थित केले होते तेच प्रश्न त्यांनी याही वेळेला उपस्थित केलेले आहे. म्हणजे जसं बघा, आता शंकरसिंग वाघेला असं म्हटले होते की ती स्फोटक जी आली म्हणजे पुलवामाच्या घटनेच्या वेळेला, आणि ती त्या स्फोटकांच्या मुळे चाळीस जवानांचे मृत्यू झाले. ती गाडी आली कुठून, ते स्फोटक आले कुठून, हा प्रश्न आहे. तसा पहलगाममध्ये राज ठाकरे यांनी जो प्रश्न उपस्थित केला आणि जो अनेकांनी उपस्थित केलेला आहे, काय प्रश्न उपस्थित केलेला आहे की जिथे हजारो पर्यटक आहेत तिथली सुरक्षा यंत्रणा कुठे होती आणि तिथे जे दहशतवादी आले ते कुठे आहेत या ऑपरेशन सिंदूरमध्ये, त्यांना मारलंय का, हा प्रश्न विचारलेला आहे. आणि हे अतिरेकी आलेच कसे तिथे, हे दहशतवादी, असा त्यांनी प्रश्न केलेला. आणि मग त्यांनी ठाकरी शैलीमध्ये या Operation Sindoor वगैरे हे असे भावनिक नावं न देता नेमकं काय केलं पाहिजे, म्हणजे मेलेल्या pakistan ला मारण्यात काय अर्थ आहे, असा त्यांचा एकूण सूर होता. आणि आपण त्याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का वगैरे अशा सगळ्या चर्चा अजूनही सुरू आहेत. आता परदेशातून उद्धव ठाकरे येण्यामध्ये आहेत. आता आदित्य ठाकरे यांनी तर प्रतिक्रिया दिलेली आहे. राज ठाकरे काय बोलणार, म्हणजे एक मेला संयुक्त महाराष्ट्र मध्ये, त्या चळवळीमध्ये ज्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना राज ठाकरे यांनी अभिवादन केलं. आणि हे पहे पहलगामच्या घटनेबद्दल आता ते काय बोलणार याची उत्सुकता होती. काल रात्री उशिरापासून आपण सगळेजण पाहतोय, प्रत्येक स्क्रीनवर पाहतोय, छोटा स्क्रीन मोठा स्क्रीनवर पाहतोय की Operation Sindoor याच्यामध्ये पंतप्रधान narendramodi यांच्या रणनीतीनुसार, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajitdowal यांच्या सल्ल्यानुसार, गृहमंत्री amitshah आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या सल्ल्यानुसार लष्करी कारवाई करण्यात आलेली आहे आणि नऊ ठिकाणी ती करण्यात आलेली आहे. आता राज ठाकरे हे काय बोलत आहेत म्हणजे आता बघा, पुलवामाच्या संदर्भात ते जे काही बोलले होते, आपण या चॅनलवर त्यांचा त्यावेळेचा व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तो पूर्ण व्हिडिओ जरूर ऐका. त्याच्यामध्ये राज ठाकरे यांनी त्यांच्या शैलीमध्ये टीका करत असताना असं म्हटलं होतं की आता पाणी अडवणार सिंधू खोऱ्याचं, मग pakistan ला त्यांचा घसा कोरडा पडेल, अमुक होईल तमुक होईल, हे सगळं होईल. ऐंशी टक्के शेती हे सगळं अवलंबून आहे, म्हणजे चिनाब नदी असेल, सिंधू नदी असेल, हे जे पाणी अडवलं तर त्याचा परिणाम होणार. मग आता ते पाणी अडवल्यानंतर ते ठेवणार कुठं? मग व्यंगचित्रकार म्हणून एक चित्र डोळ्यासमोर आलं. काय चित्र डोळ्यासमोर आलं राज ठाकरेंच्या, की आता काय अमित शहांना आडवं करणार का तिथं, म्हणजे त्यांना तसं झोपवणार आणि ते पाणी अडवणार का? म्हणजे पाणी अडवणं एवढं सोपं नाही, त्याला आंतरराष्ट्रीय अनेक पदर आहेत, त्याला कायदे आहेत, कानून आहेत वगैरे असं त्यांना म्हणायचं होतं. आणि हे पुलवामाच्या वेळेला ते म्हटले होते. त्याच्यानंतर केवळ राजकीय लाभ उठवायचा म्हणून ही घटना घडवण्यात तर आली नाही ना, असा त्यांनी थेट प्रश्न विचारला होता. आणि मग त्याच्यानंतर आता हे पहलगाम सारखी घटना घडते, म्हणजे प्रत्येकाला अतिशय चीड निर्माण व्हावी अतिरेक्यांबद्दल अशा, आणि कुणीच असं म्हणत नाही की त्या अतिरेक्यांना माफ केलं जावं. मग तिथं काय मानवतावाद वगैरे हे सगळं बाजूला ठेवून pakistan च्या I S I आणि पाकिस्तानी लष्कर आणि pakistan मधले सत्ताधारी विरोधक सगळे राजकारणी हे अतिरेक्यांना पोसत असतात. त्याचा घटनाक्रम भरपूर मोठा आहे, तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग त्या वेळेला ज्या वेळेला पहलगाम घडतं, सव्वीस पर्यटक त्याच्यामध्ये मरण पावतात त्या हल्ल्यामध्ये, मग ती वेदना लक्षात घेऊन पंतप्रधान narendramodi यांनी pakistan वर सूड उगवला पाहिजे, जे अतिरेक्यांना आश्रय देतात. त्यामुळं राहुल गांधी, शरद पवार यांच्यासह संजय राऊत सगळ्या यांच्यासह सगळ्या विरोधकांनी narendramodi यांना एकमुखी पाठिंबा दिलेला आहे. अर्थात सरकार जे चुका करतंय त्याला हा पाठिंबा नाहीये. हा जो अतिरेक्यांच्या विरुद्ध लढा आहे आणि त्यासाठी मोदी सरकार जे काही निर्णय घेतील त्याला पाठिंबा हा आहे. मग आता ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही रात्री घडलेलं आहे, नऊ ठिकाणी हल्ला तो केला गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे जे बोललेले आहेत त्या मुद्द्यांचा विचार करावा लागणार आहे आणि पंतप्रधान narendramodi यांना त्याची उत्तरे द्यावी लागणार आहेत. आता मग ते उत्तर त्यांनी मागण्याच्या आधीच आता राज ठाकरे यांना ट्रोलिंग सुरू होणार आहे. काय म्हणजे ते भक्तांकडून, जे narendramodi भक्त आहेत खास, त्याच्याकडून ते ट्रोलिंग सुरू होणार आहे राज ठाकरेंच्या विरोधामध्ये. कारण की ऑपरेशन सिंदूर एवढं मोठं झालेलं आहे, एवढं मोठं केलेलं आहे, pakistan ला धडा शिकवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरे यांनी pakistan pakistan चा निषेध करून भारतीय सैन्याचं कौतुक करणं, मोदी यांचं कौ त्यांना त्यांना त्यांचं अभिनंदन, त्यांना धन्यवाद देणं, हे सोडून हे काय लावलेलं आहे? राज ठाकरे यांनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत काय की ड्रग्ज ड्रग्ज माफिया यांना कोण करतंय पुढं, त्यांना शोधा, ज्यांनी अतिरेकी हल्ला केलेला आहे कोम्बिंग ऑपरेशन करा, मग ते काश्मीरमध्ये आहेत की कुठे आहेत अजून, त्यांना शोधा, त्यांना वेचून वेचून मारा आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहील अशा पद्धतीने त्यांना हलाहल करून मारा, असं राज ठाकरे यांना म्हणायचं. मग अमेरिकेमध्ये जसं ते टॉवर पाडले, पेंटागॉनवर हल्ला केला, या इमारती पाडल्या, मग ओसामा बिन लादेनच्या अल कायद्याच्या त्या अतिरेक्यांनी केलं होतं. मग ओसामा बिन लादेनला त्यांनी टिपलं, शोधलं आणि वेचून मारलेलं आहे त्या अतिरेक्यांना. त्या पद्धतीने narendramodi यांनी तसं केलं पाहिजे हा राज ठाकरे यांचा जो आग्रह आहे, त्यांची जी मागणी आहे, त्यात चुकीचं काय? त्यांचं अगदी बरोबर आहे. म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajitdowal pulwamaच्या घटनेनंतर टीकेचे धनी ठरले होते, लक्ष ठरले होते, तसे याही वेळेला ठरलेले. आणि मग ज्या वेळेला पंतप्रधान narendramodi सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते, ते जसे ते दौरा अर्धवट सोडून इकडे परतले, ते परतल्यानंतर विमानतळावर त्यांनी पहिल्यांदा चर्चा केली, ती ajitdowal यांच्याबरोबर चर्चा केली आणि मग पुढे त्यांनी एक एक आपली रणनीती तयार केली आणि त्या रणनीतीचा परिणाम हा Operation Sindoor हा आहे. पण या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी बिहारला बिहारी पंचा गळ्यामध्ये टाकून ज्या पद्धतीने भाषण केलं, मग ती राजकीय सभा नव्हती का? हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर वेव्ज, मनोरंजन माध्यम हे जे मुंबईमध्ये झगमगाट, मग आठ नऊ तास ते तिथं थांबले, त्यांनी त्यांचे कार्यक्रम कुठेही थांबवले नाहीत. ते सगळेच कारण कार्यक्रम थांबवावेत असं कुणी म्हणणार नाही. आणि त्यांनी लष्कराला अधिकार दिला, तिन्ही दलाला, वायुदल, भूदल, नौसेना या तिन्ही दलाला अधिकार दिला की तुम्ही ठरवा काय करायचं. आणि मग त्यांनी ठरवल्यानुसार ते कारवाई केलेली आहे. आणि निवेदन या वेळेला, pulwamaच्या वेळेला काय झालं होतं की amitshah वगैरे यांनी निवेदन केलं होतं. आता या वेळेला या कारवाईचं निवेदन हे लष्कर म्हणजे तिन्ही दलाच्या प्रमुखांनी केलेलं आहे, त्या पद्धतीने ब्रीफ केलेलं आहे. हे एक सुधारणा तेवढी एक झालेली आहे. परंतु आतापर्यंत म्हणजे या आधीच्या घटनांमध्ये फक्त श्रेय घेणं वगैरे असे प्रकार झालेले आहेत, ते जास्त महत्वाचं आहे. मग राज ठाकरे हे Operation Sindoor वगैरे असे भावनिक नावं देऊन वगैरे असं करून ते प्रश्न त्यांनी अनेक म्हणजे प्रश्नांची मालिका त्यांनी सुरू केलेली. आता धर्म धर्म म्हणजे धर्म नाही म्हणजे किंवा जात नाही, धर्म विचारून मारलेला आहे, हे घडलेलं आहे. हे घडलेलं नाही असं कुणीही म्हणत नाही, हे घडलेलं आहे. मग याचा अर्थ की हिंदू मुस्लिम विखार गल्लीपासून ओकायची गरज आहे का, हा प्रश्न आहे. आणि मग एखाद्या मंत्र्याने, मुख्यमंत्र्याने, यांनी त्यांनी त्या पद्धतीने धर्म विचारून हल्ला झालेला आहे. मग आता इथे जे काही आहेत मुस्लिम त्यांच्या विरुद्ध बहिष्काराचा आश्रय उगारला पाहिजे वगैरे अशी चिथावणीखोर जी भाषा केली जाते त्याला जे संविधानिक पदावर आहेत त्यांनी समर्थन दिलं पाहिजे का? असे अनेक प्रश्न आहेत. आणि हल्ला करणं, pakistan ला नष्ट करणं हे तितकं सोपं नाहीये. कारण युद्धाचे काही नियम वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या पाळून ते करावं लागणार आहे. आणि पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांचं त्याबद्दल आपण आभार मानले पाहिजे, त्यांना धन्यवाद हे दिलेच पाहिजे की त्यांनी हे केलेलं आहे, परंतु ते ज्या पद्धतीने केलेलं आहे त्याच्याबद्दल आक्षेप नोंदवला जातोय, जो राज ठाकरे यांनी नोंदवलेला, की जे चार दहशतवादी जे pakistan आले ते दहशतवादी कुठे आहेत असा प्रश्न राज ठाकरे यांनी केलेला आहे. आणि त्याच्यात गैर काय? म्हणजे बाकीचे तुम्ही इतके मारले तितके मारले, हा सर्जिकल स्ट्राईक केला, अमुक केलं, इतके स्थळ उद्ध्वस्त केले, हे सगळं झालेलं आहे. परंतु ज्या नराधमांनी ते सव्वीस जणांचे प्राण घेतलेले आहेत त्यांना शोधण्याचं काम झालेलं आहे का, प्रश्न हा आहे. मग तिथं पहलगाममध्ये सुरक्षेची गरज होते, ती सुरक्षा तिथं ते दुर्लक्ष का झालेलं आहे? आणि इंटेलिजन्स ब्युरोने म्हणतात की अनेक वेळेला याची शक्यता आहे अशा प्रकारच्या हल्ल्याची, हे सगळं सूचित केलेलं आहे. त्याचा सगळा तपशील सामाजिक म्हणजे सोशल मीडियावर उपलब्ध आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर राज ठाकरे यांनी विचारलेला प्रश्न म्हणजे तिथल्या पहलगामच्या सुरक्षेविषयी आणि ते जे मारून गेले ते अतिरेकी त्यांचं काय, ते कुठे आहेत, त्यांना कधी शोधणार, त्यांना कधी मारणार, हे प्रश्न गैर आहेत का हे सांगा. तर आपल्याला याविषयी काय वाटतंय हे आवर्जून आपण कमेंट बॉक्समध्ये लिहावं आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करावा, सबस्क्राईब करावा आणि आपली प्रतिक्रिया अवश्य नोंदवावी. धन्यवाद.